नमस्कार मित्रांनो, सर्वांना एक आनंदाची बातमी आहे की मित्रांनो, जे काही दोन हजार तेवीसचं सोयाबीन आणि कापूस अनुदान आहे याची आपण प्रत्यक्ष वाट किती दिवसापासून पाहत आहोत. मित्रांनो, एक सप्टेंबरपासून मित्रांनो निव्वळ शासनाच्या फक्त आणि फक्त घोषणा चालू होत्या, परंतु आज या ठिकाणी शासनाने जो जी आर काढलेला आहे या जी आरमध्ये प्रत्यक्ष त्यांनी दिलेला आहे की आपण या ठिकाणी प्रत्यक्ष कार्यवाहीद्वारे उद्यापासून सोयाबीन आणि कापूस अनुदान वाटपाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, या जी आरमध्ये काय म्हटले आहे आणि काय या ठिकाणी सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी या शासन जी आरमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित रुपये पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी निधी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबत. मित्रांनो, या ठिकाणी बघा, प्रत्यक्ष शासनाने जी आर काढल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी अनुदान देण्यास या ठिकाणी फक्त घोषणा होऊन चालत नाही, तर प्रत्यक्ष या ठिकाणी निर्णय येणं महत्त्वाचं असतं. या ठिकाणी बघा, प्रस्तावनेमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार, तर मित्रांनो झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक तीन अन्वये दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो बघा, अशा प्रकारे जो शासन निर्णय आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याची प्रत्यक्ष अंमलबजावणी शंभर टक्के उद्या नाहीतर परवापासून या ठिकाणी चालू होणार आहे. मित्रांनो, बँक ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशीपासून आपल्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, हो हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयाची जी काही प्रत आहे ही मी माझ्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेली आहे आणि याची माहिती तुम्ही सविस्तर माझ्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे टेलिग्रामची. या टेलिग्राम लिंकवर जाऊन तुम्ही हा जी आर सविस्तर वाचून घेऊ शकता आणि तुम्हाला किती अर्थसहाय्य मिळणार आहे हे तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा हा जी आर होता आणि अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, कारण मी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट शेतकऱ्यांसाठी आणत असतो आणि ऑथेंटिक पद्धतीने. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. धन्यवाद.